मित्रांनो नमस्कार, सर्वांचे स्वागत. उद्या एक नवीन कोर्स सुरू होत आहे चौथी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. हा कोर्स अत्यंत उपयोगी प्राणायाम आणि मेडिटेशन ध्यान अभ्यास प्रशिक्षण कोर्स या स्वरूपाचा असणार आहे. रोज फक्त दहा मिनिटं मुलांबरोबर यामध्ये ध्यान अभ्यास, प्राणायाम अभ्यास केला जाईल आणि त्यामुळे हा अत्यंत इंटरेस्टिंग असेल. एक गोष्ट लक्षात घेऊ की नियमित दहा मिनिटं जर सराव केला शालेय मुलांनी प्राणायाम मेडिटेशन याचा अभ्यास केला तर त्याचे विविध फायदे त्यांना मिळू शकतात. जसं की अभ्यासावर, खेळावर फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन वाढेल, मन शांत होईल, मनातील चलबिचल कमी होईल, मनाची स्पष्टता आणि अभ्यासावर लक्ष वाढेल. प्राणायाम अभ्यासाने शरीर शुद्धी होते, रक्तशुद्धी होते, शरीराची ऑक्सिजन लेव्हल, प्राण ऊर्जा वाढते, दैनंदिन उत्साह वाढतो, जास्त वेळ कार्य करण्याची क्षमता वाढते, अधिक चांगल्या प्रकारे गोष्टी करण्याचा जो इंटरेस्ट आहे तो वाढतो. ठीक आहे. या कोर्समध्ये आपण ज्या विविध प्रक्रिया शिकणार आहोत त्या म्हणजे ओम उच्चारण, चंद्र अभ्यास, सूर्य अभ्यास, नाडी परीक्षा, नाडी अभ्यास, त्राटक आणि पामिंग, भ्रामरी प्राणायाम, बॉक्स ब्रीदिंग, कुंभक, वैदिक मंत्रोच्चार आणि त्याचा सुंदर असा अर्थ, प्राण ऊर्जा मेडिटेशन, बीज मंत्र, साऊंड ऑफ सायलेन्स आणि परीक्षेतील यशासाठी स्वयंसूचना किंवा ॲफर्मेशन्स. अशा बारा दिवसात बारा वेगवेगळ्या प्रक्रिया आपण शिकू. हा ऑडिओ कोर्स आहे. रोज एक ऑडिओची लिंक तुमच्या व्हॉट्सअपवर येईल आणि त्या ऑडिओद्वारे तुमच्या सोयीच्या वेळी, मुलांच्या सोयीच्या वेळी, सकाळी, संध्याकाळी, दुपारी रोज दहा मिनिटं ऑडिओ सुरू करून माझ्या बरोबर हा अभ्यास करायचा आहे. आणि एक गोष्ट मी इथे निश्चित सांगू शकतो की जर मुलांनी दहा मिनिटं देऊन हा अभ्यास नियमित केला तर त्यांचा खूप फायदा होईल. बारा दिवसामध्ये या अभ्यासाची एक राऊंड पूर्ण होते. अशा प्रकारे पाच सहा राऊंड तरी त्यांनी कराव्यात, म्हणजे जास्तीत जास्त फायदा यापासून होऊ शकेल. जर तुमचे काही प्रश्न, शंका असतील या कोर्सविषयी, मुलांच्या जागरूकतेविषयी, फोकस कॉन्सन्ट्रेशन आणण्याविषयी, तर तुम्ही तुमचे प्रश्न, शंका मला व्हॉट्सॲप करू शकता किंवा संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात एखादा कॉल करू शकता. ठीक आहे. कोर्सची सविस्तर माहिती आणि या कोर्समध्ये प्रवेश कसा घ्यावा त्याविषयी माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. त्यामुळे ज्या पालकांना आपल्या शालेय मुलांसाठी हा कोर्स सुरू करायचा असेल त्यांनी अवश्य याचा लाभ घ्यावा. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much.